त्या बंद खोलीत असं काय होतं की माझा नवरा मला त्या खोलीच्या आसपाससुद्धा जाऊ देत नव्हता. माझा नवरा मला ती खोली कधीच उघडून देत नव्हता. त्या खोलीत असे काय होते हे मला माहिती नव्हतं, पण मला जाणून घ्यायचं होतं त्या खोलीत नेमकं काय आहे. मी माझ्या नवऱ्याला खूप वेळा विचारलं, पण माझा नवरा प्रत्येक वेळेस टाळाटाळ करत होता आणि तो टाळाटाळ करत असल्यामुळे मला जाणून घ्यायची उत्सुकता खूपच वाढली. पण त्या खोलीला खूप मोठं लॉक लावलं होतं आणि त्याची चावीही कुठे असते मलाही माहिती नव्हतं. कधीतरी माझ्या नवऱ्याला विचारलं तर तो कधी सांगत नव्हता. मी माझ्या घरच्यांनासुद्धा विचारलं होतं, त्यामध्ये असं काय आहे जेणेकरून मला ते त्या खोलीत कधी जाऊन देत नाहीत. तेव्हा घरचेही हेच म्हटले, जाऊ दे, तुला काय करायची त्या खोलीशी, तो नाही म्हणतोय तर सोडून दे हा विषय. पण मला असं वाटत होतं त्या खोलीमध्ये काहीतरी असेल जेणेकरून माझा नवरा त्या खोलीमध्ये कोणाला जाऊ देत नव्हता. एके दिवशी मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, मला त्या रूममध्ये काय आहे हे जाणून घ्यायचे आहे, तुम्ही माझ्यासोबत चला, नाहीतर त्या खोलीची चावी द्या. असं म्हटल्यावर माझा नवरा माझ्यावर खूपच भडकला आणि त्याच्या रूममध्ये जाऊन तो झोपी गेला. पण मला त्या रात्री झोप काही लागली नाही. नंतर कुठेतरी जाऊन 12-1 वाजता मला झोप लागली. मला झोप लागल्यानंतर माझ्या नवऱ्याने हळूच दरवाजा खोलून तो त्या रूमकडे गेला. नेमकी त्याच वेळेस मला जाग आली. मी बाजूला पाहिलं तर माझा नवरा नव्हता. मग मी बाहेर आले. मग मी त्या खोलीजवळ आले, पण त्या खोलीला तेव्हा लॉक नव्हतं. ती खोली मधून लॉक केलेली होती. मला डाऊट आला की माझा नवरा खोलीमध्ये गेलाय आणि मधून खोली बंद करून घेतली. मी माझ्या नवऱ्याला आवाज दिला, पण त्याने काही दरवाजा खोलला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी विचारलं, तुम्ही कुठे होतात? तुम्ही त्या खोलीमध्ये गेलतात का? तेव्हा तो मला म्हणाला, नाही, मला थोडं काम आलं म्हणून मी बाहेर गेलो होतो. मी त्यांना सांगितलं की खोली कोणीतरी उघडली होती, त्याला लॉक नव्हतं आणि दरवाजामधून लॉक केला होता. मला असा डाऊट आहे तुम्ही खोलीमध्ये गेला होतात. तेव्हा माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली वाजवली आणि म्हणाला, तुला 3 वेळा सांगितलेलं कळत नाही का? त्या खोलीमध्ये कोणी जात नाही. मी कशाला त्या खोलीमध्ये जाईल आणि तू कशाला उगाच माझ्यावर डाऊट घेते? तुला माझ्यावर विश्वास नाही का? असं म्हणून तो बाहेर निघून गेला. पण त्याच्याकडून त्या दिवशी दरवाजाला लॉक लावायचं राहून गेलं होतं. मला खूप चांगली संधी भेटली होती त्या रूममध्ये नेमकं काय आहे हे जाणून घ्यायची. मी दरवाजा खोलला आणि जे त्या खोलीमध्ये होतं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या रूममध्ये इतकी स्वच्छता होती की एखादी बाईसुद्धा इतकी स्वच्छता ठेवणार नाही. खिडक्यांवर स्वच्छ असे पडदे लावलेले होते. एक खिडकी उघडी होती. त्या खिडकीमधून मस्त वाऱ्याची झुळूक येत होती आणि त्या वाऱ्याने घरातील पडदेही मस्त वाऱ्यावर डोलत होते. एका टेबलावर गळ्यातलं मंगळसूत्र, हातातील बांगड्या, हळदी कुंकू, दागिने, लाल साडी म्हणजे जे सुहागनीचं लेणं असतं ते सर्व काही टेबलवर ठेवलेलं होतं. एवढेच नाही तर 300 ते 400 साड्याही होत्या. त्याही मस्त अशा जशी काय सजावट करून ठेवल्या आहेत अशा ठेवलेल्या होत्या. आणि मोठमोठाले फोटो पण होते. फोटोत दिसणारी बाई खूपच सुंदर होती. पण मला प्रश्न पडला होता, नेमकं या साड्या आणि हे सामान हे सगळं आणि हा फोटो आहे तरी कोणाचा? आणि माझा नवरा इथे का येतो? हे कोणाचं आहे? आणि हे सगळं माझ्यापासून का लपवतोय? तो असंच अधूनमधून ही खोली खोलायचा आणि या खोलीत येऊन बसत होता. पण मीही काही फारसं लक्ष देत नव्हते. पण आता मात्र मला कळले होते. पण आता शोध लावायचा होता मला, हे सामान आहे तरी कोणाचं? पण भीती होती, जर मी माझ्या नवऱ्याला सांगितलं मी त्या खोलीमध्ये गेली होती तर तो पुन्हा माझ्याशी भांडण करेल, मला मारेल. म्हणून मी त्याला न सांगता माझ्या सासूबाईंना विचारलं, तेव्हा तिनेही मला सांगितले नाही. मग मी छोट्या नंदेला विचारलं, तिने मला सांगितलं, वहिनी हे सगळं माझ्या पहिल्या वहिनीचं आहे. पहिली वहिनी म्हणजे दादाची पहिली बायको. दादाचं आणि वहिनीचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. पण एका ॲक्सिडेंटमध्ये वहिनीचा मृत्यू झाला. तेव्हापासून दादांनी त्यांची प्रत्येक गोष्ट या खोलीमध्ये ठेवलेली आहे आणि ते या खोलीमध्ये कोणालाही जाऊ देत नाहीत. ते तुमच्यासोबत लग्न करायला पण तयार नव्हते, पण आईबाबांनी समजून त्यांना लग्न करण्यास भाग पाडले. त्यांना परत लग्न करण्याची इच्छा नव्हती. ते वहिनीसोबत खूप प्रेम करत होते आणि त्याही तेवढेच त्यांच्यावर प्रेम करत होत्या. खूप चांगल्या होत्या वहिनी, पण काळाने त्यांच्यावर घात केला. हे सगळं दादांनी जपून ठेवलं आहे. दादा उदास झाल्यावर त्या रूममध्ये जाऊन बसत असतो. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी पळत परत त्या रूममध्ये गेली. संध्याकाळचे 7-7:30 वाजले होते. त्या खोलीत अंधार होत होता, म्हणून मी तिथे मेणबत्ती लावली. मला अजून जाणून घ्यायचं होतं आणखीन त्याच्यात काय आहे म्हणून. पण दुर्दैवाने हवेमुळे मेणबत्ती खाली पडली आणि पडद्याला आग लागली. पडद्याला आग लागल्यावर आग सगळ्या खोलीमध्ये पसरली. त्या खोलीमध्ये जे काही साड्या, फोटो, जेवढे सामान होते ते पूर्ण जळून खाक झाले होते. सगळेजण ओरडू लागले, आग लागली, आग लागली. आणि मी पण जोरजोरात ओरडत होते. तेवढ्यात माझा नवरा आला आणि माझ्या नवऱ्याने बघितले आणि तो खूप मोठ्याने रडू लागला. त्या खोलीमध्ये बघून जसं कोणी सोडून गेले असं तो रडत होता. त्याने विचारलं, कशी आग लागली? तेव्हा त्याच्या घरच्यांनी सांगितले की ही रूममध्ये गेली होती. तेव्हा त्याला असं वाटलं की मी आग लावली आहे. त्याने परत मला मारले. मी त्याला खूप वेळा सांगितलं, माझ्याकडून चुकून आग लागली आहे, मी लावली नाही. पण त्याने माझं ऐकून घेतलं नाही. ते मोठमोठ्याने रडून सांगत होते, माझं पहिलं प्रेम होतं आणि माझ्या पहिल्या प्रेमाची राख रांगोळी केली आहेस. मी माझ्या जीवापाड खोलीला जपत होतो आणि या खोलीमध्ये जी प्रत्येक गोष्ट आहे त्या गोष्टीला खूप जीव लावला होता आणि तू एका क्षणात सगळं राख केलंस. माझ्याकडे एकही तिची आठवण राहिली नाही. पण मला मात्र त्याची अवस्था बघून खूप दुःख झालं होतं. त्या दिवशी कळलं खरंच पहिलं प्रेम काय असतं. पण मात्र हे ऐकून मला खूप वेदना झाल्या आणि त्या दिवसापासून तो माझ्याशी कधीच पहिल्यासारखा वागला नाही.